तर आज आम्ही सर्वजण जाणार होतो पगार काढायला, म्हणजे एक तारीख. हा कालचा व्हिडिओ आहे, पण पगार आला की नाही, काय झालं, सगळे पैसे उडाले. पण त्या अगोदर तुम्हाला सांगते. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसे. तर आम्ही पगार काढायला चाललो होतो, पण एक गोष्ट आमच्यासोबत अशी घडली, मी तुम्हाला सांगते. तर खूप एक्सायटेड होतो. एक तारीख म्हटल्यानंतर खूप आनंदाचा दिवस असतो की आज पगार येणार आहे. पण झालं काय आमच्यासोबत <laughs> सांगते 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 तुम्हाला पण ऐकायची खूप घाई असते. कोणती गोष्ट सांगायचं म्हटलं ना तुम्हाला पण खूप मज्जा येते ऐकायला. तर मिस्टर खूप आनंदात चाललेले आहेत पगार काढण्यासाठी.
तर आम्ही गेलो आहो ए टी एममध्ये आणि ए टी एममध्ये कसं आहे, दोनच माणसांना अलाउड आहे, जाऊ शकत नाही तिसरा व्यक्ती. आणि प्रांजलला काय आवडतं, प्रिशाला ए टी एममध्ये जायला खूप आवडतं आणि प्रांजलला पण आवडतं, कारण की ते ए टी एममधनं कॅश आली ना तर ती बाहेर काढायला. तर प्रिशा इथं नाराज झाली आहे थोडीशी, कारण की पेमेंट आलंच नाही. काय झालं काय माहिती, पगार आलाच नव्हता एक तारखेला. तर आम्ही खूप सॅड झालो. आणि प्रिशाचं असं म्हणणं होतं की पगार कसा नाही आला, यांनी खायला कसं नाही घेतलं, म्हणून ती अशी रस्त्यावरती रुसली होती की आज आमचं बोलत होती परत पाठीमागं जाऊ आपण पगार काढायला.
आणि
पण पगाराची भानगड अशी झाली होती. तर यांनी कामात सर्वांना फोन लावला की असं का झालं की कोणाचेच नव्हते आले पगार. तर मला भीती वाटली नाही का, अरे बापरे मी फॉर्म भरला म्हणून तर नाही ना असं पगार थांबवला. पण नंतर म्हटलं तेच फॉर्म तर अजून काही एक्सेप्टच नाही केला तर कसं काय पेंडिंग होईल. तर बघू शकता ही बघा कशी रुसली. आणि याला रुसायचं म्हटलं ना, कोणती गोष्ट न नाही भेटली ना तर कधी अशी रुसायला लागते आणि मध्ये मधोमधच थांबते रस्त्याच्या बघा. तर आता इकडं पप्पाने आणलेलं आहे भाजीला आणि नारळाचं पाणी आणलं होतं पोरींसाठी. तर हां, बाबांनी नारळाचं पाणी आणलं होतं. इथं प्रिशा आहे माझ्या शेजारी. तर रोज आणते नारळाचं पाणी आणि नारळाचं पाणी पिलेलं चांगलं असतं एक प्रकारे शरीरासाठी. तर केळी पण आणतात कधी, मी सांगत असते नारळाचं पाणी, कारण प्रांजलचं आत्ता दुखतंय सध्या, म्हणून तर म्हटलं नको, आपलं नारळाचं पाणीच बेस्ट आहे. तर कसं आहे, तिला थोडीशी एनर्जी येईल. पण डॉक्टर सांगतात कधी कधी रात्रीचं पाणी नका पिऊ. तर आम्ही किराण्याची यादी करून ठेवली होती, पण काही उपयोगच झाला नाही. तर सर्व आता तुम्हाला माहिती, महिना अखेर म्हटलं तर सर्वच आपण रिकामं होऊन जातो एक प्रकारे. सगळंच घरातला किराणा वगैरे म्हणा किंवा सगळंच आपलं हे होऊन जातं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हटलं तर माझे मिस्टरांची एक रुपया पण सेविंग राहिली नाही पगारातनं. मला एवढं टेन्शन आलं काल. तर मी तुम्हाला सांगते, आता प्रांजलचं एवढं दुखतं, जर आपल्याला इमर्जन्सी दवाखान्यात जायचं म्हटल्यानंतर एक रुपया नाही म्हटलं तर सर्व्हिसला नवरा आणि काय म्हणते, अरे यांच्याकडे दवाखान्यात जायला पण साधे पैसे पण नाहीत. म्हणजे किती अवघड गोष्ट आहे. मी त्यांना एवढं म्हटलं, अहो तुम्ही सर्व्हिसला असून तुमच्याकडं साधं, मी तुम्हाला म्हटलं आता प्रांजलला दवाखान्यात घेऊन जायचं आहे आपल्याला, तर तुमच्याकडे एक रुपया पण नाही. तर काहीच बोलले नाही. ते बोलले नाही रे माझा पगार येणार आहे ना. तर पगार आला नाही. अशा स्थितीमध्ये माणसाने करायचं काय? तुम्हाला खरं सांगू का, जे सरकारी नोकरीवाले आहेत ना त्यांचं कसं होतं, महिन्याला मंथ एंडिंगला पगार पूर्णपणे संपून जातो, काहीच सेविंग राहत नाही, काहीच नाही. घर भाडं ते एवढं देऊन पण काहीच नाही, म्हणजे काहीच नाही राहिलं. एवढं मला टेन्शन आलं, वैताग आला. म्हटलं काहीच नाही. आता मी तरी कसं त्यांनी दिल्यानंतर माझं काही सेविंग राहतं, मी सेविंग करून ठेवते. आणि कसं आहे, आता मी व्हिडिओच नाही काढले म्हटल्यानंतर मला पेमेंट पण येत नाही. जसं की मी आत्ता दोन महिन्यापासून काही एवढे व्हिडिओच नव्हते काढत, तर माझं पेमेंट थोडंसं नाही आलं, म्हणजे आलंच नाही पेमेंट दोन महिने माझं. तर तसं माझं पेमेंट असल्यानंतर काही टेन्शन नाही ना, कारण मग होऊन जातो खर्च, भागून जातो. पण यांचं सगळे उडून बसले ते सगळे जे ए टी एममध्ये मला म्हटले हजार बाराशे रुपये आहे, तर मी काल गेले ए टी एममध्ये पगार काढण्यासाठी, तर फक्त दोनशे रुपये बॅलन्स होतं. मला एवढं टेन्शन आलं, म्हटलं हे असं का का मला आधी खोटं बोलले की आहे बाराशे. तर इमर्जन्सी असं नाही की त्यांनी सगळे संपले. आता आपण बाई माणूस आहे, आपल्याकडं असतंच कसं काय कुठं डब्यांनी डुब्यांनी म्हणा कुठं पण आपलं ठेवलेलं असतं, सेविंग असतं. पण त्यांचं काय, त्यांनी म्हणजे पूर्णपणे मला खोटं बोलले. म्हटले आपल्या अकाउंटवरती एवढे आहेत आणि काहीच नाही, झिरो बॅलन्स आणि सगळं उडून बसले. आणि यांच्या पगारातनं काहीच बॅलन्स राहिले नाही. मागच्या महिन्यात तर काहीच नाही, म्हणजे झिरो रुपये बॅलन्स राहिलं. तर मी विचार केला, मी म्हटलं भांडलं, म्हटलं तुम्ही प्रांजलचं दुखतं आणि इमर्जन्सी दवाखान्यात जायचं, तुम्ही सरकारी नोकरीवाले आहेत, तर तुमच्याकडे एक रुपया पण नसू नये का म्हटलं ठेवू नये का एवढं. म्हणजे त्यांचं कसं असतं, माणसांचं कसं असतं, आता येणार आहे ना पुढचा पगार येणार आहे, येणारा पगार येणार आहे ना, आता काही टेन्शन आहे, असं डोक्यात त्यांचं गृहीत असते एक प्रकारे. पण सेविंग काही करायचं नाही, आपले पगारातले थोडेसे हजार पाचशे रुपये का होईना साईडला ठेवायचे नाही. इमर्जन्सी काही पण निघतं, दुखणं भाणं काय पण काय पण, लहान मुलं आहेत घरात म्हटल्यावरती ह्यांनी माझ्या पुर माझ्यापेक्षा यांनी ॲक्टिव्ह राहायला पाहिजे, तर तेच घाळ होऊन जाते. तर मला एवढं काल पश्चाताप, म्हणजे एवढं टेन्शन आलं, तर म्हटलं असं का होतंय लय. <laughs> तर जाऊ दे त्या विषय नाही, तर जाऊ दे त्याचं दूध वगैरे, तर आपण माझी बडबड कसं सांगत राहील तर सांगतच राहील. तर इथे गॅस वगैरे पुसून घेते. गॅस मी ना एकच टाईम घासते आणि रात्रीचं असं पुसून घेते, कारण की ना जास्त पाणी जाऊन जाऊन अजूकच गॅस खराब होऊन जातो. म्हणून फक्त ओल्या कपड्याने थोडासा पुसते, घासत नाही. सकाळी तसं पण भांडे घासताना गॅस घासावाच लागतो, पण दूध वगैरे रोज तापून ठेवावं लागतं सकाळी, परत ते खराब होतं. नाहीतर मग नाही तापून ठेवलं की खराब झालं म्हणजे झालंच. तर आता इथं सगळं स्वच्छ झालं, इथं बघू शकता एकदम स्वच्छ क्लीन. रात्रीचं म्हणजे सकाळी उठल्यानंतर पण फ्रेश वाटलं पाहिजे, असं राडा नाही. आणि कचऱ्याची पिशवी ती रा हे करून ठेवते मी, बाहेर टाकते रात्रीची. कारण की इथं बघ टी व्ही बघायचं चाललंच आहे प्रांजल, तर जर तिला बरं वाटलं ना ते टी व्ही बघती. आणि इथं बघा प्रांजलने प्रिशाने कसं हातरून टाकले, तर तिने हात हातरून टाकलं होतं.
छानच टाकले बघा प्रिशाने हातरून,
रोज प्रांजल टाकते हातरून, पण आज तिने टाकलं होतं, तिला किती आनंद झाला.
मस्त टाकले, मला आवडलेलं आहे. आ आ ओके, डन डना डन डन डंगडा. वन टू थ्री कर, वन टू थ्री. हे उशीवरून. अय्यो ए शोना,
बाबू बाबू आई
शोना आहे शोना.
आई.
येते का? हा येते. I love you. पडस्तान. चला आता झोपायची तयारी. मला जेवण वगैरे झालं मस्तपैकी, प्रेशाने हातरून पण टाकले. आता झोपायची तयारी ना. आता वाजलेले तुम्हाला आज लवकर आवरलं, सव्वा दहा वाजता सर्व जेवण वगैरे झाले, किचन साफ वगैरे झाले. तर प्रांजल बघते टी व्ही, कारण तिला ताप आलती आणि तिला जरा म्हटलं झोपू नको लगेच, कारण की तिला लगेच ॲसिडिटी होते, ताप हे पित्त होतं, म्हणून म्हटलं टी व्ही बघ जरा. चलो मिलते हम नेक्स्ट व्हिडिओ में, बाय.
नाही.
काय शिरा खायचा? चहा नाही?
चहा नाही.
चहा नाऊ म्हण रे बाळा, चहा नाऊ. नाही, ही माझ्या वाघा.
मग काय खायचंय? शिरा. ते शिरा आणलेला आहे मस्त ऑरेंज फ्लेवरचा. ऑरेंज.
ताई माई बाबासाठी
धर प्रिशू. लाईट लावू का?